नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे माझे रोजचे कामं आवरले आणि मला सकाळी टिफिन थोडा लवकर तयार करावा लागतो. एकीकडे दूध तापवून घेतलं, आता एकीकडे चहा ठेवते आणि टिफिनची तयारी करते आणि परत एकदा तुमच्याशी भेटते. मी एकीकडे भाजी टाकून घेतली आणि एका गॅसवर पोळ्या करते. तर आज मी डुबुक वड्याची भाजी केली आहे. कुणी कुणी याला भज्याची भाजी किंवा चुनगोळ्याची भाजी देखील म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. बरं, ही भाजी काळ्या मसाल्यात देखील करतात, पण आम्ही लाल रंगाची म्हणजे लाल मसाल्यामध्येच ही भाजी तयार करतो. त्यानंतर एकीकडे मी मुळा किसून घेतला, तव्यावर थोडंसं तेल टाकलं, जिरं टाकलं आणि लसण आणि मिरचीचा खरडा तयार केला होता तो यावर ॲड केला, थोडासा परतू दिला आणि मग किसून घेतलेला मुळा पूर्ण यावर टाकून घेतला. हा जवळजवळ दीड मुळा होता. तर थोडंसं तेल जास्त टाकायचं आणि मुळ्याचा किस छान परतून घ्यायचा. आपल्याला किस परतण्यासाठी पाच ते सात मिनिटं एवढा वेळ लागतो. किसाचा छान रंग बदलतो, म्हणजे समजायचं की आपला मुळ्याचा किस छान परतून झालाय. त्यावर चवीनुसार मीठ ॲड करायचं. मी सुरुवातीला मीठ टाकलं नव्हतं कारण की मुळ्याला पाणीसुद्धा सुटू शकतं. त्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. एकीकडे मी टिफिन भरून घेत आहे. टिफिनमध्ये मी छान पोळ्या, डबूक वड्याची भाजी आणि मुळ्याचा किस भरला. थोडीशी डब्याची वाफ जाऊ दिली आणि मग डबा पॅक केला आणि किटमध्ये ठेवून घेतला. असा होता माझा आजचा टिफिन. तर आज तुम्ही टिफिनमध्ये काय केलं होतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि टिफिनसाठी कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असली तर तसे देखील कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर मी गॅस क्लीन करून घेतला. थोडेसे भांडे होते, म्हणजे मी एकीकडे स्वयंपाक करता करता जे भांडं पडलं ते हात धुताना घासूनच घेत असते. त्यामुळे जास्त भांडे किचन ओट्यावर साचत नाही आणि किचन ओटाही पटकन आवरला जातो. तेच थोडेसे भांडे होते बेसिंगमध्ये, पण मी म्हटलं आधी किचन ओटा स्वच्छ करून घेऊ आणि त्यानंतर उरलेले भांडे घासू. म्हणजे किचन ओटा एकदा कोरडा करून घेतला की भांडे घासायला पण सोपे जातात. सुरुवातीला जर भांडे घासून ठेवले तर किचन ओट्याचं पाणी भांड्यांवर जाऊ शकतं. त्यामुळे मी आधी गॅस आणि किचन स्वच्छ धुवून घेतलं आणि छान कोरडं करून घेतलं. मी फक्त सकाळचा स्वयंपाक झाल्यावरच किचन ओटा धुत असते. संध्याकाळी मी फक्त थोडासा ओल्या कपड्याने किचन ओटा पुसून घेते, कारण की आपण सारखा जर गॅस धुतला तर ती शेगडी ओली राहिल्यामुळे पटकन खराब होते, त्याला गंज चढतो किंवा ती सडलीसुद्धा जाते. तर अशा पद्धतीने माझा आता किचन ओटा छान क्लीन करून झालेला आहे. मी वायपरने छान पाणी पण क्लीन करून घेतलं आणि गॅससुद्धा कोरड्या कपड्याने छान पुसून घेतला. गॅस शेगडी जर तशीच ओली ठेवली तर त्याला गंज चढतो, त्यामुळे मी गॅस नेहमी कोरड्या कपड्याने पुसून घेत असते. आणि त्यानंतर मी थोडेसे भांडे होते तेवढे घासून घेतले आणि जेवणाचं ताट तयार केलं. आता अकरा वाजले होते, मला भूकही लागली होती, पण ताट वाढायला घेतलं आणि तेवढ्यात माझ्या पार्लरमध्ये क्लायंट आला. म्हणजे माझं घरीच पार्लर आहे, तर क्लायंट दिवसभर चालूच राहतं. तर तेवढे क्लायंटचे जेवढी सर्व्हिस होती तेवढी पूर्ण केली. त्यानंतर मी माझं जेवणाचं ताट तयार केलं.
तर मी छान भाजी, पोळी आणि मला ताक जेवताना खूप आवडतं, त्यामुळे एका ग्लासमध्ये ताक घेतलं, मुळ्याचा किस घेतला आणि काल खिचडी केली होती त्यातली थोडीशी खिचडी उरली होती. तसं मला शिळं खायला अजिबात आवडत नाही, पण टाकून देण्यापेक्षा म्हटलं थोडीशी खावीशी वाटली तर खाऊ म्हणून ताटात वाढून घेतले. त्यानंतर आज मी तुम्हाला घरच्या घरी वॅक्स कसं करायचं हे सांगणार आहे. त्यासाठी हा वॅक्सचा डब्बा आहे. असा वॅक्स हा चॉकलेट वॅक्स आहे. अशा पद्धतीने डी टेनचा सुद्धा वॅक्स येतो किंवा ॲलोवेराचा सुद्धा येतो. तर हा वॅक्सचा डब्बा अगदी पन्नास ते साठ रुपयाला मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे. तर सुरुवातीला वॅक्स आपल्या स्पॅच्युलामध्ये वॅक्स काढून घ्यायचं आणि वॅक्स हीटरमध्ये टाकून घ्यायचं. बरं, वॅक्स हीटरही दीडशे रुपयापासून स्टार्ट आहेत, तसे तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे वॅक्स हीटर नसलं तर हा जो वॅक्सचा डब्बा आहे, एका पातेल्यात पाणी गरम करायचं आणि त्यात हा डब्बा ठेवायचा. पण वॅक्समध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही, नाहीतर तो वॅक्स काहीच कामाचा राहत नाही. आणि अशा पद्धतीने वॅक्स मेल्ट करून घ्यायचा आणि नंतरही तुम्ही हातांना वॅक्स करू शकता. आता माझ्याकडे हे वॅक्स हीटर आहे, त्यामुळे मी वॅक्स हीटरमध्येच वॅक्स गरम करत आहे. वॅक्स हीटरमध्ये तुम्ही बघू शकता स्पॅच्युलावर मी अगदी थोडं थोडं असं करून दोनदा वॅक्स घेतलं आणि ते छान वितळण्यासाठी ठेवून वॅक्स हीटर ऑन केलं आणि ठेवून दिलं. तर वॅक्स हीटरमध्ये वॅक्स वितळायला अगदी दोन ते तीन मिनटं लागतात. आपण तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. म्हणजे हातात कुणाचे काही धागा दोरा बांधलेला असेल, अंगठ्या घातलेल्या असतील, बांगड्या घातलेल्या असतील, त्या काढून घ्यायच्या. आपल्या हाताच्या खाली एखादा नॅपकिन किंवा टॉवेल टाकायचा, म्हणजे आपण ज्याच्यावर वॅक्स करू त्या याच्यावर चिकटही होणार नाही किंवा पावडर वगैरे जे आपण लावतो ते सांडणारसुद्धा नाही. तर सगळ्यात सुरुवातीला हाताला थोडीशी पावडर लावून घ्यायची आणि हात छान ड्राय करून घ्यायचा. असे केल्यामुळे वॅक्स एकदम क्लीन निघतं आणि आपल्याला थोडेसे जे ग्रोथ हेअर ग्रोथ असते तर तीसुद्धा पटकन दिसून येते. त्यामुळे आपण थोडंसं पावडर लावून घ्यायची आणि हात छान ड्राय करून घ्यायचा. त्यानंतर ही वॅक्सची स्ट्रीप आहे, ही अगदी वीस रुपयाला मिळते. म्हणजे जर तुम्ही होलसेलमध्ये घ्यायला गेला तर ही वीसलाच आहे, पण नॉर्मल दुकानदारांकडे जर तुम्ही रिसेलरकडे गेल्या तर ते चाळीस, पन्नास, साठ किंवा सत्तरला सुद्धा देऊ शकतात. तर तुम्ही पार्लर शॉप हे तुमच्या घराजवळ असेल तर तिथे नक्की रेट चेक करा आणि नंतरच वॅक्स स्ट्रीप घ्या. बरं, वॅक्स स्ट्रीप घेताना थोड्याशा चांगल्या क्वालिटीच्याच घ्यायच्या, कारण की जर तुम्ही पातळ वॅक्स स्ट्रीप घेतल्या तर त्या पटकन फाटतात आणि वॅक्सही नीट होत नाही. त्यानंतर मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने पूर्ण वॅक्स छान मेल्ट करून घेतलं आणि हाताला आता मी वॅक्स कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला वॅक्स मेल्ट झालं, स्पॅच्युला कधीच वॅक्स हीटरमध्ये ठेवू नका, नाहीतर स्पॅच्युला गरम होतो आणि जेव्हा तुम्ही वॅक्स कराल तेव्हा तुम्हाला जोरदार चटका लागण्याची दाट शक्यता असते, कारण की वॅक्स हा साखर किंवा गुळापासून बनलेला असतो. त्यानंतर स्पॅच्युलाला वॅक्स घ्यायचा आणि तो हाताच्या उलट्या दिशेला लावून घ्यायचा, म्हणजे आपली हेअर ग्रोथ चेक करायची आणि जशी हेअर ग्रोथ आहे त्या दृष्टीने आपण त्या रीतीने तिकडं वॅक्स लावून घ्यायचा आणि नंतर वॅक्स स्ट्रीप लावायची, त्यावर थोडंसं प्रेस करायचं आणि वॅक्स लावलंय त्याच्या उलट्या दिशेने आपल्याला वॅक्स स्ट्रीप काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी करते अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला वॅक्स करायचं आहे. असं केल्यामुळे तुम्ही बघू शकता हात किती क्लीन झाला आणि बिफोर आणि आफ्टर किंवा या आणि या हातातला फरक सुद्धा तुम्ही बघू शकता की वॅक्स केल्यानंतर किती छान हाताला ग्लो येतो आणि आपली स्किन टॅनिंग सुद्धा होते. अशाच पद्धतीने मी दोन दोन भागात वॅक्स अप्लाय करून घेते. म्हणजे सुरुवातीला दोनकडे फ्रंट साईडला स्पॅच्युलाने दोन ठिकाणी वॅक्स अप्लाय केला. आता थोडासा हात फोल्ड करायचा, राहिलेल्या ठिकाणी वॅक्स अप्लाय करायचं आणि सेम आपण जसं पट्टी ओढतोय सुरुवातीला ओढली होती त्याच पद्धतीने इकडे सुद्धा आपल्याला स्ट्रिप्स ओढून घ्यायची आहे. फक्त हाताला थोडंसं प्रेस करायचं आणि स्ट्रीप ओढून घ्यायची. अशा पद्धतीने माझा वॅक्स मी करते. म्हणजे नेहमी मी माझा स्वतःचा वॅक्स तर स्वतःच करत असते. तुम्ही देखील असं करून भरपूर पैसे वाचवू शकता. कारण की आता आपण पार्लरमध्ये वॅक्स करायला गेलं तर शंभर रुपये स्टार्टिंगपासून, म्हणजे प्रत्येक पार्लरचे रेट तर वेगवेगळे आहेत. कोणी शंभर घेतो, कोणी दीडशे, कोणी दोनशे, अडीचशे सुद्धा घेतं. तर तुम्ही तुमचे भक्कम पैसे असे वाचवू शकता. फक्त तुम्हाला वीस रुपयाचे स्ट्रिप्स आणि पन्नास रुपयाचा वॅक्सचा डब्बा आणायचा आहे. तुमच्या सत्तर रुपयामध्ये तुमचे चार ते पाच वॅक्स घरच्या घरी सहज होतात. त्यानंतर हात फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला उलट्या दिशेला वॅक्स लावायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला हा जो हाताचा भाग असतो हा भरपूर पणा म्हणजे प्रमाणात त्याला टॅनिंग आलेलं असतं. तर ते क्लीन करण्यासाठी हात फोल्ड करायचा, वॅक्स लावायचं आणि स्ट्रीप उलट्या दिशेने ओढून घ्यायची. त्यानंतर आपण जिकडनं वॅक्स यूज केलं ती स्ट्रीप फोल्ड करायची आणि आता वर आपण वरच्या बाजूला वॅक्स करणार आहे. आपल्या तळहाताला देखील आपण वॅक्स करून घ्यायचं. आपल्या तळहाताला खूप टॅनिंग जमा झालेलं असतं, त्याच्यामुळे आपण वॅक्स करताना नेहमी हाताला हात पूर्ण वॅक्स करायचा, तळहात सुद्धा तसा सोडायचा नाही. अशा पद्धतीने मी नेहमी माझं वॅक्स करते. तुम्ही घरी वॅक्स करता का हे कमेंट करून मला नक्की कळवा, किंवा तुम्हाला आणखी कुठल्या वॅक्सची पद्धत आवडेल किंवा कुठला वॅक्स वापरून तुम्हाला वॅक्स करायचं आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. म्हणजे तो वॅक्स मी आपल्याला म्हणजे जर इंदोर वगैरे साईडला बघितलं तर ऑइल वॅक्ससुद्धा मिळतो. आपल्याकडे तो पटकन अवेलेबल होत नाही, त्यामुळे माझ्याकडे तो नसतो. माझ्याकडे मी aloe vera wax, chocolate wax, gold wax किंवा डिटॅन वॅक्स हेच वॅक्स यूज करते. तुम्ही कुठले वॅक्स यूज करता हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आपलं स्वतः स्वतःचं वॅक्स करताना थोडंसं असं आपल्याला भीती वाटते आणि असं वाटतं की दुखतं की काय, पण अजिबात घाबरायचे नाही. व्यवस्थित वॅक्स थोडंसं कोमट करायचं आणि छान वॅक्स सगळी हाताला स्प्रेड करून तुम्हाला सुरुवातीला थोडंसं वॅक्स कमी जास्त होईल, स्पॅच्युलावर वॅक्स नीट बसणार नाही, पण एकदा दोनदा तुम्ही करून बघितलं, सवय झाली की वॅक्स करणं सोपं होईल.
आणि कुणाकुणाला वॅक्स केल्यानंतर खूप पटकन पुरळं येतात, तर अशा वेळी काय करायचं, एका हाताचा वॅक्स झाला की पहिले हात स्वच्छ करून घ्यायचा. म्हणजे तुम्ही घरच्या घरी थंडगार पाण्याने धुवून त्याला वॅसलीन लावून घेऊ शकता. मी ॲस्ट्रिंजंट लावलेलं आहे. किंवा तुम्ही हात छान ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही घरी डेटॉल असलं तर ते सुद्धा लावून घेऊ शकता. ॲस्ट्रिंजंटची बॉटल घ्यायची झाली तरी ती तुम्हाला खूप युजफुल आहे, कारण की पिंपल्स वगैरे येत असले तरी ॲस्ट्रिंजंट तुम्ही लावू शकता. स्किन केअरमध्ये पण ॲस्ट्रिंजंटचा यूज होतो आणि त्यानंतर वॅक्सनंतरही तुम्हाला ॲस्ट्रिंजंट वापरता येतं. तर ॲस्ट्रिंजंटची वॉट बॉटल जी आहे ती चाळीस, पन्नास किंवा साठ रुपयाला वेगवेगळ्या कंपनींची अवेलेबल असते. बरं, एका हाताचा वॅक्स करणं आपल्याला उजव्या हाताचा उजव्या हातानं डाव्या हाताचा वॅक्स करायला सोपं जातं, पण डाव्या हातानं जर उजव्या हाताचा वॅक्स करायचा असला तर थोडा प्रॉब्लेम येतो. पण एकदा जर सवय झाली तर काहीच वाटत नाही. जसं आपण डाव्या हात उजव्या हाताला वॅक्स करतोय तसंच आपण डाव्या हातालाही केलं आहे, पण आपल्याला हात बदलल्यामुळे थोडासा वॅक्स करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. मला नेहमीची सवय आहे, मी स्वतःचा वॅक्स स्वतःच करत असते, त्यामुळे माझा वॅक्स करणं पटकन होईल, तुम्हाला वेळ लागू शकतो. तर त्यामुळे तुमचं वॅक्स हीटर तुम्ही बंद चालू करूनच वॅक्स करा, एकदम चालू ठेवू नका, नाहीतर मग ते वॅक्स खूप गरमही झालं ना तर हाताला काळे चटके पडतात आणि ते चटके लवकर जात देखील नाही. तर माझा एका स्ट्रीपमध्ये एका हाताचं वॅक्स कंप्लीट झालं आहे. तर या वॅक्स स्ट्रीपमध्ये पन्नास स्ट्रीप तरी येत असतात. तर तुम्ही विचार करा की तुम्ही जर घरी वॅक्स केलं तर तुमचे किती पैसे वाचू शकतात आणि असेच वॅक्स तुम्ही तुमच्या मैत्रिणीचं देखील करू शकता. किंवा तुम्हाला होम सर्व्हिस द्यायची असेल किंवा तुम्ही पार्लर शिकत असाल तरीसुद्धा हे तुमच्यासाठी खूप युजफुल असा हा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे कमेंट करून नक्की कळवा आणि घरच्या घरी कुठली पार्लरची ट्रीटमेंट तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळवा. म्हणजे जर तुम्हाला हे हिना कलर करायचा असेल, हेअर कलर करायचा असेल, काही जरी हेअर कट करायचा असला तर तसं तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. मी आपल्या व्हिडिओमध्ये ते नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीने माझा दोन्ही हाताचा वॅक्स झालेला आहे. मी वॅक्स झाल्यानंतर ॲस्ट्रिंजंट लावून घेतलं होतं. ॲस्ट्रिंजंट दोन मिनटं मी तसंच हाताला कोरडं होऊ दिलं आणि नंतर छान गार पाण्याने हात धुवून घेतले आणि हाताला छान वॅसलीन लावून घेतलं. याऐवजी तुम्ही एखाद्या क्रीमचा मसाजसुद्धा करू शकता, पण अशा पद्धतीने जर तुम्ही वॅक्स केलं तर अजिबात पुरळ येणार नाही. खूप जणांना वॅक्सनंतर पुरळ येण्याचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही ॲस्ट्रिंजंट किंवा डेटॉल किंवा वॅसलीन, पण तुम्ही दोन हात करत बसण्याची वाट बघू नका. एक हात झाला की तो पहिले क्लीन करून घ्या आणि नंतरच दुसरा हात करायला घ्या, कारण की तुमचा दुसऱ्या हाताचा वॅक्स होईपर्यंत पहिल्या हाताला पुरळ येऊ शकतात. त्यामुळे त्यामुळे तुम्ही असं करू नका. एका हाताचं झालं त्याच्या त्या हाताची क्लिनिंग करून घ्या आणि मग दुसऱ्या हाताचं वॅक्स करा.
यामुळे पुरळ येण्याचे धोका एकदम टळून जाईल आणि अजिबात पुरळ येणार नाही. तुम्ही माझ्या हात बघू शकता, त्याला कुठंच लालपणा आलेला नाही किंवा पुरळसुद्धा आलेलं नाही आणि वॅक्ससुद्धा एकदम क्लीन झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी ॲस्ट्रिंजन वगैरे लावून हात छान क्लीन करून घेतलेला आहे. तर वॅक्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे सुद्धा कमेंट करून कळवा किंवा तुम्ही कसं वॅक्स करता, पार्लरमध्ये जाऊन करता की स्वतः स्वतःचं करता. आणि स्वतः स्व आता तर तुम्ही पार्लरमध्ये जाण्याची अजिबात आवश्यकता नाही, तुम्ही घरच्या घरी छान वॅक्स करू शकता आणि आपले हात छान ग्लो करू शकता. सुरुवातीला तुम्हाला जर भीती वाटत असली तर पायाचं वॅक्स करून बघा आणि नंतर हाताचं करा. तर माझं वॅक्स वगैरे झालं, त्यानंतर मला तूप तयार करायचं होतं, तर मी तूप तयार करून घेतलं आणि तुपापासून आपण तूप तयार केलं की त्याची बेरी उरते, त्या बेरीमध्ये मी एक वाटी दाण्याचा कूट टाकला, तो छान परतून घेतला. माझी एक वाटी बेरी होती, त्याला एक वाटी मी दाण्याचा कूट टाकला, एक वाटी दूध टाकलं, ते छान मेल्ट करून घेतलं आणि त्यानंतर त्यात अर्धा ते पाऊण वाटी मी गूळ टाकलेला आहे आणि त्याचा छान शिरा तयार करून घेतला. हा शिरा उपासालाही चालतो आणि चवीला अप्रतिम असा लागतो. तर तुम्ही बेरीपासून कुठली रेसिपी तयार करता हे कमेंट करून नक्की कळवा. मी तर मुद्दाम उपासाच्या दिवशीच तूप तयार करते, म्हणजे आपल्याला ताक देखील उपयोगाला येतं आणि असा बेरीचा शिरा केला की आपण तसे उपासाला गूळ शेंगदाणे खातच असतो, त्यापेक्षा असा शिरा खूप टेस्टी लागतो, पोटही भरतं आणि सगळ्यांना आवडतोही खूप. तर तुम्ही पण नक्कीच असा शिरा तयार करून बघा आणि तुम्हाला आवडला का हे कमेंट करून नक्की कळवा.